जुन्नर येथे गावठी पिस्टल बाळगल्या प्रकरणी एकाला अटक करण्यात आली असून सोमवार दिनांक तेवीस रोजी स्थानिक गुन्हे शाखा पुणे यांनी ही कारवाई केली आहे. रोहित साधू बटनपुरे वय एकोणीस, राहणार बहुळ, तालुका खेड, जिल्हा पुणे, मूळ राहणार मदलापूर, तालुका उदगीर, जिल्हा लातूर याला ताब्यात घेण्यात आले आहे. याबाबत अधिक माहिती अशी की पुणे जिल्ह्याच्या ग्रामीण भागामध्ये बेकायदेशीररित्या पिस्टल बाळगणारे अटक करून त्यांच्यावर कारवाई करण्याच्या सूचना पुणे ग्रामीणचे पोलीस अधीक्षक पंकज देशमुख यांनी स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला दिल्या होत्या. दिलेल्या सूचनांनुसार सोमवार दिनांक तेवीस रोजी पुणे ग्रामीण स्थानिक गुन्हे शाखेचे पथक जुन्नर विभागात पेट्रोलिंग करत असताना संदीप वारे, अक्षय नवले यांना गोपनीय बातमीदारामार्फत बातमी मिळाली की जुन्नर नजीक कुरणफाटा येथे रोहित साधू बटनपुरे हा येणार असून त्याच्याजवळ एक गावठी पिस्टल आहे. मिळालेल्या माहितीनुसार गुन्हे शाखेच्या पथकाने सदर ठिकाणी सापळा लावून रोहित साधू बटनपुरे वय एकोणीस, राहणार बहुळ, तालुका खेड, जिल्हा पुणे, मूळ राहणार मदलापूर, उदगीर, तालुका उदगीर, जिल्हा लातूर याला ताब्यात घेऊन त्याची अंगझडती घेतली असता त्याच्या कमरेला खोचलेला एक गावठी पिस्टल मिळून आला आहे. तसेच एक काडतूसही जप्त करण्यात आले आहे. याबाबत जुन्नर पोलीस ठाणे येथे गुन्हे शाखेचे दीपक साबळे यांनी फिर्याद दिली असून गुन गुन्हा दाखल आहे. सदरची कामगिरी ही पोलीस अधीक्षक पंकज देशमुख, अप्पर पोलीस अधीक्षक रमेश चोपडे, उपविभागीय पोलीस अधिकारी रवींद्र चौधर यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अविनाश शिळीमकर, दीपक साबळे, विक्रम तापकीर, संदीप वारे, राजू मोमीन, हेमंत विरोळे, अक्षय नवले, निलेश सुपेकर यांनी केली आहे.